अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. 15 तारखेला आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा अतिशय पावन दिवस आपल्या सर्वांसाठी आलेला आहे आणि त्यानिमित्त भरपूर लोकांनी, भरपूर सेवेकऱ्यांनी नंदी पक्षामध्ये जी सेवा सुरू केलेली आहे, म्हणजेच 8 तारखेपासून ती सेवा देखील त्यांची सुरू झालेली असणार आहे. ही सेवा 15 दिवसांची असते, तुम्हाला देखील माहिती आहे. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्री निमित्त आपण 750 वातींचं हवन कसं करायचं किंवा 750 वाती आपण घरामध्ये आपल्या कशा जाळायच्या. बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या वेळेस आपण ह्या 750 वातींचं हवन करत असतो किंवा त्या प्रज्वलित करत असतो. आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये जाऊन आपण प्रज्वलित करतो, बरोबर? तर त्याच वाती तुम्हाला घेऊन यायच्या आहेत. आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये किंवा आपल्या जवळपास पूजा साहित्याचे तिथे सामान मिळतं, तिथे तुम्हाला या 750 वातींचा एक बंडल मिळतो. कारण ह्या वाती आपण घरात देखील तयार करू शकतो, पण आता तेवढा वेळ आपल्याकडे नसतो आणि आपल्या या सगळ्या बिझी शेड्यूलमुळं ह्या वाती आपल्याला तयार करण्यासाठी आणि त्याचा बंच तयार करण्यासाठी तेवढा वेळ पुरेसा मिळत नाही. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरात देखील 750 वाती तयार करू शकता. नाही शक्य तर तुमच्या जवळपासच्या पूजा साहित्याच्या दुकानातून तुम्ही त्रिपुरवात किंवा 750 वातींचा बंच आम्हाला हवा आहे असं म्हटलं तर ते तुम्हाला मिळेल. त्या वाती जाळायच्या आहेत आपल्या घराला, त्या वाती आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत किंवा त्या वातीचं हवन करायचं आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आता या वातीचं हवन किंवा या वाती आपल्या घरामध्ये का जाळाव्या, याच्या मागे काय कारण आहे हे देखील समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. का फक्त मी सांगणार आणि तुम्ही करणार, यात काही तथ्य नाही आहे. बघा, या वातींचं हवन किंवा या वाती आपल्या घरामध्ये प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामधील जी नकारात्मकता आहे ती तर निघून जातेच, पण जी वाईट बाधा, नजरदोष आपल्या घराला लागलेला आहे, वास्तुदोष लागलेला आहे, हा भरपूर प्रमाणामध्ये कमी होत असतो. यासाठी आपल्याला हे हवन किंवा या वाती आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. नजरदोष, बघा, एकदा नजर लागली घराला किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीला की सतत आजार, तंटे, कटकट, घरामागे काही ना काहीतरी लागलेलं असतं. वास्तुदोष असेल तरी देखील घरामध्ये कोणतीच गोष्ट योग्यरित्या आपल्या घरामध्ये घडताना तुम्हाला दिसणार नाही. काही ना काहीतरी अडचणी येतील, काही ना काहीतरी अडथळे येतील आणि कोणतीही गोष्ट आपल्याला जशी हवी आहे तशा पद्धतीने आपल्या मनासारखी कधीच घडणार नाही. यासाठी आपल्याला त्याच पद्धतीने वाईट बाधा देखील बघा आपल्या घरामध्ये किंवा नकारात्मकता थाट मांडून आपल्या घरामध्ये बसलेल्या असतात, तर त्या वाईट बाधा घरातून बाहेर निघाव्यात. वाईट बाधेमुळे देखील आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीवरती सतत काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येत असतात, सतत तो आजारी वगैरे पडत असतो. अशामुळे देखील आपल्या घरामध्ये वाईट बाधा, नकारात्मकता जर असेल तर ती देखील घराच्या बाहेर काढण्यासाठी आपल्याला हे हवन किंवा आपल्याला ह्या 750 वाती आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या जवळपासच्या मंदिरामध्ये जिथे शिवमंदिर आहे तिथे जाऊन जर तुम्ही ही सेवा केली, कारण ही प्रज्वलित करून फक्त यायची नाही आहे, तिथं आपल्याला बसून सेवा देखील करायची आहे. आता महाशिवरात्र म्हटलं की त्या दिवशी भरपूर गर्दी असणार आहे, प्रचंड गर्दी असणार आहे. पण असं एखादं छोटंसं मंदिर असतं तिथे जास्त करून लोकं कमी जातात, मोठ्या मंदिरामध्ये जाणं त्यांना आवडतं आणि त्या मंदिरामध्ये कमी गर्दी असते. असं जर मंदिर तुमच्या जवळपास असेल तर तिथे जा, शिवपिंडीजवळ तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे वाती आणि तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. वाती प्रज्वलित करण्या अगोदर तुम्हाला आदल्या दिवशीच वाती आणायच्या आहेत आणि रात्री तुम्हाला तुपामध्ये चांगल्या प्रकारे भिजत घालायचे आहेत. आता भिजत घालताना एखादी मोठी पंती, मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे किंवा मोठा दिवा तुमच्याकडे असेल तर त्या मोठ्या दिव्यामध्ये जरी प्रज्वलित केले तर देखील चालणार आहेत, पण मोठी पंती हवी आहे. मंदिरात जाणं शक्य नाही तर तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. बसल्यानंतर खाली नागवेलीची पाने ठेवा किंवा आसन ठेवा. डायरेक्ट जमिनीवरती कोणत्याही प्रकारची पूजा करायची नसते, तुम्हाला देखील माहिती आहे. तांदळाचं आसन घाला, फुलांचं आसन घाला किंवा खाऊची पानं ठेवा, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा. त्याच्यावरती तुम्हाला तो तुपाचा जो दिवा तुम्ही ठेवलेला आहे 750 वातींचा तो ठेवायचा आहे. बघा, आपण 750 वाती अगोदर भिजत घालायच्या आहेत, कारण त्या चांगल्या प्रकारे भिजल्या जातात. कधी कधी काय होतं, आपण भिजत घालतो पण सगळ्या वाती भिजल्या जात नाहीत. बाहेरून आपल्याला वाटतं की वाती भिजलेल्या आहेत, पण आतून वाती एकही भिजलेली नसते. त्यामुळे ती संपूर्ण प्रज्वलित आपण केली तर संपूर्ण जळत नाही, अर्धवट जळते. तर अर्धवट जळल्यामुळे परत आपल्या घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. यासाठी आदल्या रात्रीच तुम्ही चांगल्या प्रकारे तुपामध्ये भिजत घालायचे आहे. आणि तेलामध्ये घालू का असा प्रश्न विचारू नका. 750 वातीचं हवन ज्यावेळेस आपण घरामध्ये करत असतो अशा वेळेस तुपाचा आपल्याला वापर करायचा आहे. तुपामध्ये चांगल्या प्रकारे भिजत घालायचे आहेत आणि घेतानाच मोठी वाटी घ्या किंवा पंती घ्या, त्याच्यातच तुम्ही तुपाच्या वाती चांगल्या प्रकारे 750 वाती भिजत घाला, बरोबर. नंतर बघा तुम्ही त्याच्यावरती हळदी कुंकू ठेवायचा आहे, अक्षता घालायच्या, नंतर तुपाचा दिवा ठेवायचा आहे. वातीला देखील हळदी कुंकू लावायचा आहे. नंतर फुलं अर्पण करायचे आहेत, नमस्कार करायचा आहे, मनोमन प्रार्थना करायची आहे की आज महाशिवरात्री निमित्त माझ्या घरामध्ये मी 750 वातींचा हवन किंवा या 750 वाती मी घरामध्ये प्रज्वलित करत आहे, तर घरातील जी काही नकारात्मकता आहे, वाईट बाधा आहे, ज्या काही ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा आहेत त्या सगळ्या नष्ट होऊ दे आणि घरामध्ये सुखी आनंदमय वातावरण घरामध्ये निर्माण होऊ दे. घरातील प्रत्येक व्यक्ती सुखी राहू दे, घरातील प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य चांगलं व सदृढ राहू दे, अशा पद्धतीने विनंती प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला ती वात प्रज्वलित करायची आहे. वात प्रज्वलित केल्यानंतर ती वात घेऊन सगळ्यात अगोदर संपूर्ण घरात आपल्याला फिरायचं आहे. टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये एक राऊंड मारायचा आहे आपल्याला आणि नंतर देवघरासमोर येऊन बसायचं आहे. संपूर्ण घरामध्ये याकरता, कारण त्याचा जो धूर आहे तो सगळीकडे पसरला जाईल आणि प्रत्येक कोपऱ्यामध्ये जिथे जिथे निगेटिव्ह ऊर्जा बसलेली आहे थाट मांडून ती निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा घरातून बाहेर निघण्यास मदत होणार आहे. आता फक्त प्रज्वलित करून सोडून द्यायचं आहे का, तर नाही, तर तुम्हाला काही सेवा देखील करायच्या आहेत. सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सेवा केल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला फळ मिळतं आणि आपल्याला त्याचं फळ सेवा केल्यामुळे त्या जे आपण सेवा करतोय आणि ज्या गोष्टीसाठी आपण सेवा करतोय त्या सेवा मग आपल्यासाठी काम करत असतात. म्हणून यासाठी आपल्याला त्या सेवा करायच्या आहेत. आता सेवा काय काय आहेत हे अगोदर समजून घ्या. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देईन किंवा इथे फ्लॅश देखील होत असेल आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. सगळ्यात अगोदर तुम्हाला रुद्रपठण करायचं आहे. आता या 750 वाटी ज्यावेळेस प्रज्वलित करतो या 30 ते 40 मिनिटं सहज प्रज्वलित राहतात. त्यामुळे आपल्याला एवढा वेळ पुरेसा असतो या सगळ्या सेवा करण्यासाठी. बघा, सगळ्यात अगोदर रुद्रपठण करायचं आहे. रुद्रपठण तुम्हाला संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये तुम्ही दोन्ही मध्ये किंवा संस्कृत प्राकृत तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही रुद्रपठण करू शकता. अर्थात रुद्र थोडंसं अवघड आहे, तुम्हाला नाही पठण करता येत तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या. श्रवण करत करत जरी फक्त देवासमोर बसायचं आहे आपल्याला, हात जोडून आणि त्या सेवेमध्ये मन लावायचं आहे. फक्त लावून द्यायचं नाही आणि तिथून उठून जायचं नाही, तिथे बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. रुद्र पहिल्यांदा तुम्हाला बोलायचं आहे संस्कृत प्राकृतमध्ये. नंतर गायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. नंतर कालभैरव अष्टकम 1 किंवा 11 वेळा, तुम्हाला नाही शक्य तर 1 वेळा बोला. त्यामुळे तुम्ही बघा कालभैरव अष्टकम देखील आपल्या घरामध्ये बोलणं अतिशय महत्त्वाचं आहे. कालभैरव अष्टकम देवराज सेव्यमान पावनांघ्री पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अशा पद्धतीने कालभैरव अष्टकम आपल्याला पठण करायचं आहे. बघा, तुम्ही कालभैरव अष्टकम रोज ऐकलं किंवा रोज श्रवण करत बसला तर तुमचं तोंडपाठ होतं आणि जेवढा वेळ तुम्हाला वाचनाला लागतो त्याच्या अर्धा वेळ तुम्हाला स्वतः पाठ केल्यानंतर बोलायला लागत असतो. शिव कवच स्तोत्र, त्याच पद्धतीने शिवमहिम स्तोत्र हे देखील एक एक वेळा बोलायचं आहे. हे दोन्हीही संस्कृत किंवा प्राकृत तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बोलू शकता. नंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे देखील एक वेळा बोलायचं आहे. रामरक्षातील 1 ते 9 ओळी तुम्हाला ओवी बोलायच्या आहेत. आणि नंतर शेवटी आहे श्रीसुक्तम. या सगळ्या 11, एकूण 11 सेवा आहेत. या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. या सगळ्या सेवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जातील. हे सगळे मंत्र स्तोत्र तुम्हाला सगळं काही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाणार आहे. त्यातलंच ते ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला मी सांगितल्या आहेत. आता तुम्हाला काही शक्य नाहीये तर फक्त हात जोडायचे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा पद्धतीने जोपर्यंत ती वात प्रज्वलित आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. किंवा ते देखील नाही तर कालभैरव अष्टकमचे सॉरी ते देखील नाही आहे तर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचं देखील पठण करू शकता. म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमय बंधनात मृत्युर्मोक्षी यमामृतात या मंत्राचा जरी तुम्ही जप केला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या सेवा आहेत. आता बघा, त्याच पद्धतीने या सगळ्या सेवा करत असताना सेवा झाल्या, आता ते अग्नी शांत करायचे असेल तुम्हाला तर थोडंसं दूध त्याच्यावरती तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. ओम शांती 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 नमः असं म्हणून 3 वेळा तुम्हाला दूध त्याच्यावरती अर्पण करायचं आहे, कच्चं दूध. नंतर ज्यावेळेस संपूर्ण अग्नी थंड होईल त्यावेळेस त्याची राख आहे ती तुम्ही पिंडीला भस्म म्हणून देखील लावू शकता किंवा तुमच्या जवळपासच्या झाडामध्ये किंवा पाण्यामध्ये तुम्ही ते निर्माल्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत, पण दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने ही सेवा केल्यामुळे आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, वाईट बाधा, नजरदोष, वास्तुदोष सगळं काही निघून जातं, निगेटिव्हिटी निघून जाते. फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह ऊर्जेचा आपल्या घरामध्ये प्रवाह होत असतो. त्यामुळे नक्कीच या सगळ्या सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.